अनेक अभ्यासांनी पण दाखवून दिलंय की दारिद्र्याचे चटके एकाच घरातल्या सर्वांना समानपणे बसत नाहीत. दारिद्र्याचे चटके दरिद्र रेषेखाली राहणाऱ्या घरात सुद्धा स्त्रीला जास्ती बसतात. इन्सिडन्स ऑफ पॉवर्टी, आमचेच मित्र आहेत स्वयंसेवी चळवळीतले काम करणारे, त्यांनी अर्थशास्त्राच्या आधारावर प्रबंध लिहून हे मांडून दाखवलेले आहे. पण मला वाटतं त्याच्यासाठी फार पीएच डीच्या प्रबंधापर्यंत जाण्याची गरज नाही आहे. घरामध्ये जर अर्धा पेलाच दूध असेल तर आमच्या घरातली पद्धत आहे ते पुरुषांनी प्यायचं आहे, कारण तो कुलदीपक आहे. मुलगी काय शिकली नाही शिकली तरी चालेल, तिचं पोषण आहार नीट नाही झाला तरी चालेल, पुरुषांनी प्यायचं आहे. आणि गरीब घरांमध्ये खरंच जेव्हा स्थिती असते की नाही दोन वेळचं नीट खायला मिळत नाही, तेव्हा मग कुलदीपक म्हणून मग ते घरातल्या पुरुष उर्फ मुलाला मिळतं. मुली स्त्रिया कुपोषित राहतात. मला वाटतं समाजाची एवढी फिरलेली बुद्धी मानली पाहिजे की जर स्त्री कुपोषित राहिली, दुर्लक्षित राहिली, शारीरिक मानसिक सर्व प्रकारचे समस्या तिच्याकरता राहिले, तर उद्याचा एक सशक्त कॉन्फिडंट हसरा असलेला समाज कसा काय निर्माण होणार आहे? हे पण न कळण्याएवढी सडली का बुद्धी? विकासाचे सर्व जे अग्रक्रमाचे विषय आहेत मानवाच्या विकासाचे, ते स्त्रीचे आहेत. तेव्हा दारिद्र्य, गरिबी, साक्षरता आणि प्राथमिक शिक्षण. आम्ही साक्षरता चळवळीमध्ये म्हणायचो की एका पुरुषाला साक्षर केलं तर एक व्यक्ती साक्षर होते, एका स्त्रीला साक्षर केलं तर एक कुटुंबाच्या कुटुंब साक्षर होतं.